हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आज आपण बघणार आहे की नवरात्रीचे नऊ कलर आणि साड्या कशा निवडायच्या, रेग्युलर म्हणजे रेग्युलर यूजच्या साड्या किंवा अशा आपल्याला घरात पण यूज करता आल्या पाहिजेत, पटकन बाजारात जायचं म्हटलं तर तरी पण यूज करता आल्या पाहिजेत, किंवा आपण जर नोकरीला तुम्ही जर नोकरीला जात असाल तरी पण तिथं पण आपल्याला त्या साड्या यूज करता आल्या पाहिजेत, अशा साड्या निवडायच्या. तर मी तुम्हाला काय साड्या आता दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणू नका की ह्या तर साड्या आमच्याकडे आहेत किंवा ह्या खूपच कमी रेंजच्या आहेत. पण कमी रेंजच्या साड्या घेतल्या ना तर तुम्हाला सांगते, कमी रेंजच्या असल्या तरी पण त्या साड्या ना उपयोगात येतात. आता तुम्ही मोठ्या मोठ्या दोन दोन तीन तीन हजार चार चार हजाराच्या साड्या घेऊन ठेवता तर त्या किती दिवस वापरता तुम्ही? एक तर तर वर्षातून एखादा कार्यक्रम किंवा त्यावेळेस पण नवीन एखादी साडी आलेली असते आणि मग ती तुम्हाला साडी घ्यायची असते आणि मग त्या साडीवर म्हणजे नवीन साडी तुम्हाला कार्यक्रमाला लागतेच. त्यामुळे ती जी तुम्ही दोन दोन तीन तीन हजार चार चार हजाराची साडी घेऊन ठेवलेली असते ना ती साडी तशीच पडून राहते. त्यामुळं ना मी तुम्हाला आज सांगणार आहे की कशा साड्या निवडायच्या आणि कशामध्ये साड्या घ्यायच्या. कदाचित त्या तुमच्याकडे असू पण शकतात, पण तरी पण मी एक ट्राय करते तुम्हाला सांगायचं की नवरात्रीचे नऊ कलर तुम्हाला जे की नवरात्रीमध्ये पण यूज करायला चांगले पडतील, म्हणजे नोकरीवाल्या लोकांना, नोकरीवाल्या बायकांना पण आणि घरात म्हणजे घरात असतात ना त्या हाऊसवाईफ त्यांच्यासाठी पण, आणि तुम्ही वर्षभर पण त्या साड्या यूज करू शकता. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवणार. आता जर पहिला कलर आहे तो पांढरा कलर आहे, तर पांढऱ्या कलरमध्ये जास्त करून आपण कुठं वापरतो की श्रावणात किंवा मग नवरात्रीत जो कलर पांढरा येतो त्याच टायमिंगला वापरतो. त्यामुळे पांढऱ्या कलरमध्ये तुमच्याकडे कशीही साडी असली ना तरी पण काही हरकत नाही. पांढऱ्या कलरमध्ये साडी तुम्ही म्हणजे पांढऱ्या आता कलरमध्ये म्हणलं तर पांढरा कलर हा तुमच्याकडे असेल तरी पण कशीही कशामध्ये पण घ्या, पण तो ठीक आहे, एक साडी असलेली आपल्याकडं चालेल, म्हणजे नसेल तरी हरकत नाही, असेल तरी काय हरकत नाही. तर आता मी तुम्हाला दुसरा कलर सांगते कोणता येतो. दुसरा कलर आहे तो लाल कलर आहे. तर लाल कलर आता तुम्ही ही बघू शकता, लाल कलरची साडी आणि एकदम सिंपल मध्ये आणि एकदम साध्यामध्ये. आता ही साडी अशी आहे की तुम्हाला अ, एखादा कार्यक्रम, बर्थडे पार्टी असू द्या किंवा घरात यूज करण्यासाठी असू द्या किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तरी पण तुम्ही ही साडी यूज करू शकता. तुम्ही बघा किती छान वाटते ही साडी. तुम्हाला मी खोलून दाखवते. रेड कलर मध्ये आहे ही साडी. तर त्याचा पल्लू मी टाकून दाखवते तुम्हाला, नेसून काही नाही दाखवते पण टाकून दाखवते किती छान वाटते ती.
हे बघा, तर तुम्ही बघू शकता की किती छान छान साडी दिसते आणि किती छान साडी पण आहे. तर तुम्ही अशा अशामध्ये किंवा ह्याच्यापेक्षा कमी रेंजची जरी घेतली किंवा ह्याच्यापेक्षा असं वेगळं सूत वगैरे येतं ना, अशा मी जी आता अंगात घातली ना तशा सुतामधून जरी घेतली ना तरी पण तुम्हाला तो कलर छान पण दिसतो आणि तुम्हाला युजफुल पण आहे. आणि जास्तीत जास्त कमी प्राइस मधल्या किंवा कमी रेंज मधल्या साड्या घेतल्या तरी पण खूप छान दिसतात साड्या. तर तुम्ही ती घ्यायचा ट्राय करा. आता रेड कलर मध्ये बघू शकता तुम्ही किती छान दिसते साडी, किती मस्त अशी वाटते. तर ही साडी आहे माझ्याकडे रेड कलर मध्ये. चला आता आपण पुढचा कलर बघूया कोणता आहे तो. तिसरा कलर आहे तो निळा कलर आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही एक मऊ सुताची एकदम अशी कमी प्राइस मधली आणि आपल्याला सुटेबल आणि आपल्याला आपण सहज वेअर करू शकतो, म्हणजे सहज आपण ही साडी घालू शकतो. कुठं भाजी आणायला जायचं म्हणलं, मार्केटला जायचं म्हणलं किंवा मुलांना कुठे शाळेत सोडायला जायचं म्हणलं किंवा मग घरात पण आपण असलो आणि कधी एका दिवशी साडी घालावीशी वाटली तरी पण आपण ही साडी घालू शकतो. इतकी छान आहे ना आणि मऊ सुताची. तर निळा कलर हा तिसरा कलर आहे, आहे तो निळा कलर आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आहे. तर ते मी, मी तुम्हाला दाखवते, थोडीशी अंगावर टाकून दाखवते. इतकी छान आहे ना, मला तर खूप आवडते ही साडी. तुम्ही बघू शकता. आणि आपण नवरात्रीचे कलर बघतोय, हे काय साड्या मी विकायला काढलेल्या वगैरे नाहीयेत. तर बघा तुम्ही बघू शकता किती मस्त आणि किती छान आणि किती मऊ साडी आहे आणि किती ही अंगाबरोबर एकदम अंगाबरोबर बसते आणि एकदम छान पण वाटते. तुम्ही ऑफिसला जरी जात असाल ना तरी पण ह्या अशा मधली साडी घेतली ना तरी तुम्ही वर्षभर ही साडी म्हणजे वर्षभर तुम्ही कुठेही कशीही तुम्ही ही साडी वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता किती छान साडी आहे ही. तर तिसरा कलर हा निळा आहे. तर तुम्हाला तुम्ही नक्की अशामधली साडी घ्या, कारण तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे की ज्या आपण महागड्या आणि मोठ्या मोठ्या म्हणजे पैठणी वगैरे अशा घेऊन ठेवतो तर त्या काही युजफुल होत नाहीत आणि आपण त्या घातल्या ना तरी पण त्या लगेचच काढतो आपण, खराब होऊन जाते किंवा खराब होईल किंवा एवढी महाग साडी मग आपल्याला काम करताना येत ती महाग पण असते आणि ती जास्त व्यवस्थित बसत पण नाहीये आणि बसली तरी पण त्याच्यावर काहीतरी सांडल तर खराब होईल वगैरे म्हणून ह्या ह्या कारणामुळे आपण जास्त ती अंगावर ठेवत पण नाही. अशा साड्या कशा तुम्ही कधी पण कुठे पण गावाला जाताना वगैरे पण घालू शकता. तर ही साडी पण एकदम बेस्ट आणि एकदम उत्तम साडी आहे आणि मऊ कलर आहे हिचा, सॉरी मऊ सूत आहे एकदम हिचं, एकदम अंगाबरोबर असणार. तर तुम्ही निळ्या कलर मध्ये नक्कीच ही चॉईस करू शकता किंवा दुसरा कोणताही कलर तुम्ही घेतला ना तरी पण चालेल, पण अशा सुतामधली पण साडी छान वाटेल एकदम. चला आता आपण पुढचा कलर बघूया.
चौथा कलर हा पिवळा कलर आहे. तुम्ही बघू शकता मी अंगावर पण घातलाय पिवळाच कलर. आणि हा माझ्याकडे प्लेन मध्ये पण एक फक्त त्याच्या त्याला काट अशी साडी पण आहे माझ्याकडे. आणि ही सुद्धा सिम्पल मध्येच आहे, फक्त हिला काट आणि थोडेसे त्याच्यावरती वर्क केलेलं आहे आणि नॉर्मलच वर्क केलेलं, पण किती छान वाटते ही साडी. ही साडी सुद्धा मला खूप आवडते आणि आणि किती अंग बरोबर एकदम चुकून बसलेले. तर पिवळ्या कलर मध्ये तुम्ही अशामध्ये घेऊ शकता किंवा अशामध्ये पूर्ण प्लेन मध्ये फक्त ब्लाऊज वगैरे त्याच्यावरती तुम्ही घालू शकता. त्यामुळे हे बघा ही पण पूर्ण प्लेन मध्ये आहे, पण हिचे काठ व्यवस्थित आणि छान असल्यामुळे ना ही पण खूप छान दिसते साडी आणि खूप छान दिसते ही पण घातल्यानंतर. ज्याचा त्याचा ज्याच्या त्याच्यावरती ब्लाऊज घातला किंवा तुम्ही कॉन्ट्रास्ट मध्ये दुसरा कोणताही आपला आपण कसा अं वेगळ्या म्हणजे साड्यांवरती मॅच ब्लाऊज वगैरे अशामध्ये पण तुम्ही ब्लाऊज घेतला साडी ब्लाऊज त्या ब्लाऊजवर जरी साडी घातली ना तरी पण हे बघा बघू शकता खूप छान दिसते साडी. प्लेन मध्ये सुद्धा छान दिसते आणि हे पण डेली वर्क डेली यूज साठी ऑफिस घरकाम म्हणा किंवा जसं म्हटलं की शाळेत तुम्ही मुलांना सोडायला जाता वगैरे त्या टाईप मध्ये जरी तुम्ही घातली ना तरी पण तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये गावाला जायचं वगैरे म्हणलं तरी पण तुम्ही ही साडी घालू शकता. त्यामुळं निवडताना तुम्ही नेहमी अशाच साड्या निवडा की जशा आपल्याला रोजच्या यूज मध्ये वर्षभर आपल्याला यूज करायला येते अशा साड्या निवडा. आता आपण बघितला हा पिवळा कलर आहे. पाचवा कलर आहे तो हिरवा कलर आहे. आता हिरव्या कलर मध्ये पण तुम्ही मऊ सुतात निवडा किंवा थोडं सरबट सूत असू द्या किंवा पण जास्तीत जास्त करून तुम्ही कमी प्राइस मध्ये जर तुम्ही साड्या निवडल्या तर त्या आपल्याला यूज पण करता येतात कमी प्राइस वाल्या, किंवा आपलं सूत असं एकदम मऊ किंवा असं अंगाबरोबर बसण्यासारखं वगैरे सूत असतात तर तशामध्येच निवडा. आता ही पण हिरव्या कलर मधली मी तुम्हाला अंगावर टाकून दाखवते. ही पण काय अशी एवढी महाग नाहीये, पण ही पण खूप छान दिसते घातल्यानंतर. ऑफिसला वगैरे जाणार जात असाल तर तुम्ही छान दिसते ही पण साडी. तर बघा हा हिरवा कलर आहे, तर किती छान वाटते बघा ती. तर बघा ही पण साडी. तर हा हिरवा कलर आहे. तर ही एकदम साध्या साध्यामध्ये साड्या आहेत आणि ह्या साड्या डेली यूज यूज मध्ये आपण आणू शकतो. त्यामुळे अशा मधल्या साड्या तुम्ही नक्की घ्या. अशा मोठ्या मोठ्या पाच पाच सहा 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 हजार दहा दहा हजाराच्या चार चार हजाराच्या साड्या घेऊन काहीच उपयोग नाहीये. अं त्या नुसत्या कपाटात कुजून कुजायला फक्त आपण घेऊन ठेवतो. त्यामुळं तशा साड्या घेण्याच्या इतकं म्हणजे नादी लागू नका किंवा इतकं भानगडीतच पडू नका. उगाच नवऱ्याचा पण खिसा कापायचा आणि आपली पण ती एक दिवसाची हाऊस होते, पण त्या नुसत्या कपाटाला भार म्हणून राहतात. तर तुम्ही नक्की अशातल्या साड्या निवडा. आता हा हिरवा कलर आहे. आता आपण बघूया पुढचा कलर.
आता सहावा कलर आहे तो राखाडी कलर आहे. तर तुम्ही बघा राखाडी कलर मध्ये ह्याच्या ही पण किती अशी हातात असं घेतल्या घेतल्या की किती मऊ आणि किती मस्त वाटते साडी. तर राखाडी कलरची आणि अशा पण साड्या खूप छान दिसतात, काय नाही कोण आणि कोणताही कलर, काळा असू द्या, सावळा असू द्या, गोरा असू द्या किंवा कसाही कलर असू द्या, पण त्या कलरला ना अं, साड्या सूट करतात. कारण साडी ही एकमेव अशी आहे की कोणत्याही बाईला कधीच तिचं माप विचारत नाही किंवा तिचं सौंदर्य विचारत नाही. साडी घातली म्हणलं की त्या साडीत साडीत बाईचं सौंदर्य हे खुलूनच दिसतं. तर आता मी तुम्हाला ही साडी पण अंगावर टाकून दाखवते की किती छान आहे. आणि सूत पण हिचं इतकं असं थोडं सरबट आहे आणि थोडं मऊ आहे, पण खूप छान आहे. तर आता बघा तुम्ही ही पण साडी बघा, मी तुम्हाला अंगावर टाकून दाखवते. हे बघा, वाव, किती छान दिसते साडी आणि किती छान वाटते ते तुम्ही बघू शकता. आणि अशामध्ये म्हणून म्हणजे कलर दाखवण्याचं वगैरे आता प्रत्येकाला त्यातलं थोडंफार असतंय, पण आपण ज्या काही महागड्या साड्या घेतो नवरात्रीमध्ये पण महागड्या साड्या घालण्याचं हे असते, पण असं काही नाहीये. महागड्या साड्या घेतल्यानंतर घेतल्यानंतर किंवा घातल्यानंतर देवी आपल्याला आशीर्वाद देईल किंवा देवी आपल्या देवी आपलं सगळं म्हणणं मान्य करेल वगैरे असं काहीच नाहीये. त्यामुळे तुम्ही अशामध्ये पण अशामधून पण साड्या घालू शकता किंवा अशामधून पण अशा अशा साड्या घेतल्यानंतरच तुमचा फायदा आहे. म्हणजे तुम्ही वर्षभर पण यूज करता आणि आपल्याला ज्या काही महागड्या साड्या घेतल्या त्यांचे पैसे पण आपले वाचतात आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे एकदम व्यवस्थित होतात. घरात वगैरे यूज करायला पण युजफुल असतात. त्यामुळे चला बघा हा ग्रे कलर बघा कसा आहे, किती छान आहे, किती सुंदर आहे बघा. तर माझ्याकडे अशामध्येच माझ्याकडे जास्त काही महाग मधल्या साड्या नाहीत किंवा जास्त काही दोन दोन चार चार हजाराच्या साड्या अजिबात नाहीये. कधी क्वचित एखादी एक दोन असतील असतील तशातल्या, पण एवढ्या जास्त नाहीत. जास्त करून ह्या अशातल्याच आहेत, कारण आम्हाला गावाला वगैरे जायला लागतं, त्यामुळे मग जास्त करून गावाला गेल्यानंतर आम्हाला अशा साड्या यूज करायला लागतात. त्याच्यामुळे ही बघा साडी तुम्ही अशामध्ये साड्या असतात आणि अशामध्ये तुम्ही पण साड्या घेण्याचा ट्राय करा, कारण फक्त ती डोळ्याने आपण बघतो ती फक्त मोहमाया मोहमाया असते आणि शेवटी माहिती आहे आपल्याला आपल्या खिशाला किती कात्री लागते ती. त्यामुळे नक्की तुम्ही अशातली साडी घेतली तरी काही हरकत नाही होणार, उलट ही उलट ही चांगली युजफुल आहे आणि आपल्या फायद्याची आहे. आपण बघूया आता पुढचा कलर. वाव, आता केशरी कलर, आपले आपला पुढचा कलर आहे केशरी कलर, म्हणजे सातवा कलर आहे केशरी कलर. आता केशरी कलर मध्ये तुम्ही बघा ही मिक्स कलर मध्ये मिक्स कलर मध्ये त्यामुळे ह्याच्यामध्ये केशरी कलरच जास्त आहे, पण केशरी कलर जास्त आहे पण इतकी छान साडी वाटते ना, इतकी छान, आणि घातल्यानंतर पण इतकी छान वाटते ना तुम्हाला सांगते. आणि सूत वगैरे पण हिचं बघू शकता, जरा थोडं थोडं असं हे काय म्हणतात जरा बनारसी वगैरे म्हणतात ना तसे तशा टाईप मधली आहे. तर तुम्ही बघा किती छान वाटते ही. ह्याच्यामध्ये केशरी कलर आहे पूर्ण जास्त वाला, गुलाबी केशरी आणि तो वेगळा कलर आहे. त्यामुळे तुम्ही बघा आता किती छान वाट किती छान वाटते ही साडी.
बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आणि एकदम, आणि ही पण इतकी छान आणि इतकी सुंदर अंगाबरोबर बसते ना की मस्त, एकदम मस्त दिसते पण मस्त आणि बसते पण मस्त एकदम अंगाबरोबर नेसल्यानंतर. तर तुम्ही बघा किती छान वाटते ही साडी. आणि केशरी कलर मध्ये काय मस्तच, आणि सगळे कलर खूप सुंदर आहेत. सगळ्या कलर मध्ये फक्त आपल्याला यूज करताना फक्त आपल्याला डेली यूज यूजला पण आल्या तरी काय हरकत आहे, उलट छान ना. एक साडी नेसायची सवय पण लागते आणि एकदम अंगावर साडी घातली की नाही असं सुद्धा वाटत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या सुतात पण विचार करू शकता. एकदम मस्त म्हणजे मस्तच साडी आहे, बघू शकता तुम्ही. चला आता आपण बघूया पुढचा कलर. आठवा कलर आहे तो मोरपंखी कलर आहे. आता ही मोरपंखी नाहीये, मोरपंखी सारखी थोडी थोडी आहे, कलर फेंट आहे जरा. पण ही बघा ना, ही तर पूर्ण प्लेन. आणि आता ते मागे निघाल्या होत्या ब्लाऊज डिझाईनचे आणि अशा प्लेन साड्या म्हणजे आल्या होत्या ट्रेंडिंगला, तर ह्या साड्या सुद्धा खूप छान दिसतात त्यांच्या त्यांच्या ब्लाऊज बरोबर घातल्या ना की खूप खूप छान म्हणजे मस्त दिसतात साड्या. आता ही तर पूर्ण अशीच साडी आहे, तुम्ही बघा. तुम्हाला तर माहितीच आहे, बऱ्याच बायकांनी घेतलेल्या पण आहेत, कारण आजकाल बऱ्याच बायका ट्रेंडिंगला जी साडी असेल त्या ती साडी घेतात घेतात वगैरे. पण माझ्याकडे थोड्या उशिरा येतात, पण मी अशा मधल्या साड्या घेते. मला ट्रेंडिंग मधल्या साड्या घ्यायच्या असतात, पण मी अशा मधूनच घेते, कारण मला अशाच आवडतात. कारण पटकन कुठं पण लहान मुलं वगैरे आहेत, त्यामुळे पटकन कुठंही जायचं असलं तरी पण अशा साड्या आपल्याला वेअर करायला वगैरे छान वाटतात आणि वेअर केल्यानंतर पण छान दिसतात. त्यामुळं आठवा कलर हा मोरपंखी आहे. तर आता ही म्हणलं ना तुम्हाला तसं अशामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता आपण बघूया पुढचा आणि शेवटचा कलर, नववा कलर. कलर आहे, नववा कलर आहे तर तो गुलाबी कलर आहे. गुलाबी कलर आहे तर तो तुम्ही बघू शकता, ही गुलाबी कलरची माझ्याकडे अशी साडी आहे गुलाबी कलरची प्लेन मध्ये आणि फक्त काट वगैरे, काट कसे होते बघा. आणि ही साडी अशी जरा अशी मऊ मध्ये आहे आणि एकदम व्यवस्थित, ही पण एकदम छान आणि अंगाबरोबर व्यवस्थित बसते. तर मला इतकंच सांगायचंय की तुम्ही ट्रेंडच्या मागं लागून उगाचच हे बघा, बघू शकता. अगोदर तुम्ही साडी बघा कशी आहे, नंतर मी बोलते. तर तुम्ही बघा किती छान साडी आहे आणि किती छान वाटते घातल्यानंतर पण खूप छान दिसते. तर मी मला फक्त अंगावर टाकून तुम्हाला दाखवायचे होते की कशामध्ये याचं सूत जरा वेगळंच आहे थोडंसं, आणि पण तरी पण एकदम व्यवस्थित आणि अंगाबरोबर बसते. तर आता मला तुम्हाला हे सांगायचं की तुम्ही त्या ट्रेंडच्या नादी लागून तुमचं उगाच पैसा वेळ सगळंच वाया घालवता आणि खूप महाग महागड्या साड्या घेऊन ठेवता आणि त्या साड्या यूज करता नाहीत येत जास्त करून. अशा मधल्या तुम्ही जर साड्या चारशे पाचशे हजार पर्यंत घ्या, हजार पर्यंत पण अशामध्ये येतात वगैरे, तर तुम्ही त्याच्यातल्या साड्या तुम्ही घेऊ शकता.
अशामधून तुम्ही साड्या घेऊ शकता. एक तर तुमची पैशाची बचत होईल ते होईल, तुम्हाला कुठंही तुम्ही कुठेही गेला ना तरी पण कुठेही जायचं, गावाला जायचं, मुलांना शाळेत सोडायला जायचं, नंतर कुठेही जायचं म्हणलं ना तरी त्या इझिली तुम्ही वेअर करून म्हणजे इझिली तुम्ही घालून नेसून जाऊ शकता. आणि दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये म्हणा कुठेही कुठेही जायचं म्हणलं तर अशा साड्या आणि वर्षभर आपल्याला यूज करता येते. वर्षभर घाला तुम्ही चार चार पाच पाच वेळा आणि नंतर तुमच्याकडे भांडीवाले वगैरे येतात त्यांना देऊन टाका तुम्हाला घालायच्या नसतील तर. नंतर दुसऱ्या नवरात्रीला तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या साड्या घेऊ शकता, कारण तुम्हाला माहितीये वर्षभर आपण ह्या घातल्या दोन दोन तीन तीन चार चार वेळा, त्यामुळे तुम्ही अशा साड्या नक्की घालू शकता वर्षभर. आणि ज्या महागड्या साड्या आहेत ते तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, त्या फक्त कपाटाला बहार म्हणून आहेत. आपण नुसते फक्त हाव म्हणून एक घेऊन ठेवतो आणि एका कार्यक्रमात ती साडी घातली की आपल्याला दुसऱ्या कार्यक्रमात ती साडी घालावीची वाटत नाही. त्यामुळं अशातल्या साड्या तुम्ही घेऊन घ्या, नक्की घ्या. माझं सजेशन आहे की नक्की घ्या. आणि चला, नवरात्रीचे नऊ कलर पण झाले, नऊ रंग पण झाले आणि तुम्हाला नऊ रंगांची माहिती पण मिळाली ह्या वर्षी कोणते कलर आहेत ते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो अजून एका गोष्ट, लाईक करा चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकने आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं की व्हिडिओ बनवण्यासाठी. तर व्हिडिओला लाईक करा, नक्की लाईक करा व्हिडिओला. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट मला सांगायची की ब्लाऊजची, आता मी ब्लाऊजचं माझ्या कलेक्शन पण दाखवणारच आहे, पण त्याच्या अगोदर सांगते की तुम्ही अशा टाईपमध्ये म्हणजे अशा टाईपमध्येच नाही तर तुमच्या सगळ्या साड्यांवरती एखादा म्हणजे सगळ्या साड्यांवरती ब्लाऊज जो यूज म्हणजे जो ब्लाऊज मॅच होतो किंवा आपल्याला असं वाटतं की हा ब्लाऊज घेतला तर सगळ्या साड्यांवरती मॅच होईल, तर अशामध्ये एखादा ब्लाऊज तुमच्याकडे असायला पाहिजे. कारण तसा ब्लाऊज असेल ना तर अजून कोणतीही साडी नेसली तरी तुम्ही खूप सुंदर दिसता. आणि अशामध्ये माझ्याकडे हा ब्लाऊज आहे, त्यामुळं तुम्ही बघू शकता किती छान आता वाटतोय, कारण ह्या साडीवरचा हा ब्लाऊज पण नाहीये, पण तरी पण ह्या साडीवरती हा ब्लाऊज किती सुंदर दिसतोय. तर तुम्ही ब्लाऊजचं सुद्धा नक्की विचार करा, जास्त ब्लाऊज घ्यायचे किंवा जास्त ब्लाऊज शिवायची पण गरज पडत नाही आपल्याला तसे असतील तर. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.